नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण समर vacation स्पोकन इंग्लिश बघत आहोत. यामध्ये आपल्याला इंग्रजी बोलायला शिकायचीच आहे आणि आपण एका शब्दापासून अनेक अर्थपूर्ण वाक्य कशा पद्धतीने बनतात याचा अभ्यास करत आहोत. आजही मी असाच एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, कधी कधी आपल्याला स्वतःकडून काहीतरी दुसऱ्याला करून द्यायचं असतं किंवा दुसऱ्याकडून कधी कधी आपल्याला स्वतःसाठी काहीतरी करून घ्यायचं असतं. मग अशा वेळेला आपण कुठल्या सिच्युएशनमध्ये त्याला प्रश्न विचारणार किंवा काहीतरी सांगणार. आपल्याला एखाद्याची मदत करायची आहे तर आपण त्याला परवानगी विचारतो, मी तुझ्यासाठी काही करू का? त्याची इच्छा असेल तरच आपण ते कृत्य करत असतो. मग कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपल्याला आता कोणाच्या तरी मदतीची गरज आहे, त्यावेळेला आपण त्याला ती मदत मागत असतो. तर ती सुद्धा मदत मागत असताना किंवा एखाद्याला मदत करत असताना आपले जे भाव आहेत, आपली जी बोलण्याची पद्धत आहे ती एक रिस्पेक्टली असायला पाहिजे. आपण उद्धटपणाने कोणाशी बोलू शकत नाही किंवा एखाद्याशी उद्धटपणाने वागून त्याची मदत करणे किंवा त्याची मदत घेणे हा प्रकार आपण करू शकत नाही. तर मग हे रिस्पेक्टली बोलणं असेल ते कशा पद्धतीने आपण करू शकतो किंवा कशा पद्धतीने आपण बोलायला पाहिजे तेव्हा समोरच्या व्यक्तीला ते म्हणणं पटणार आहे. कधी कधी विद्यार्थ्यांनो काय असतं, आपल्याला नेमकं करून घ्यायचं असतं किंवा आपल्याला नेमकी मदत करायची असते, पण समोरच्या व्यक्तीला जर आपण भाषा पद्धती बदलत गेलो, उद्धटपणाने बोललो तर त्याची इच्छा असताना पण तो आपली मदत करणार नाही किंवा मदत घेणार पण नाही. आणि जर आपण जर म्हणजे एकदम रिस्पेक्टली बोलत गेलो त्याला तर तो नक्कीच आपली मदत इच्छा नसली तरी सुद्धा आपल्या बोलण्यामुळे त्याचं मन वळू शकतं आणि तो व्यवस्थितपणाने आपल्याशी बोलू शकतो किंवा आपली मदत घेऊ शकतो किंवा मदत करू शकतो. मग असे वाक्य बोलण्यासाठी आपल्याला काय बरं करायला पाहिजे किंवा कुठल्या पद्धतीने आपण त्यांच्याशी बोलायला पाहिजे. बघा, आता आपल्याला काहीतरी कोणाकडून करून कोणासाठी तरी करायचंय हं? किंवा आपल्याला जे करायचंय त्यासाठी आपल्याला कुणाची तरी परवानगी हवी आहे आणि ती मिळवण्यासाठी माहिती नाही त्याचा होकार असेल की नकार, पण अशा पद्धतीने बोलायचं की त्या पद्धतीमध्ये त्याचा होकार आपल्याला कंपल्सरी मिळेल. मग आता हे बोलत असताना कसं बोलायचं हं? बघा, आता मी आता जाऊ शकतो का? आपल्याला तर जायचंच आहे, पण आता उद्धटपणाने तर आपण म्हणू शकत नाही, नाही नाही मी चाललोय, आता मी निघालोय, मला काही बघायचंच नाहीये. आपण रिस्पेक्टली बोलू शकतो, मी आता जाऊ शकतो का? म्हणजे येस, त्यांना आपल्याला हो असं सांगायलाच पाहिजे. एवढं रिस्पेक्टली बोलल्यावर समोरची व्यक्ती सुद्धा आपण जे देतो तेच आपल्याला परत येतं, हे लक्षात ठेवा कायम. तर आपण हे बोलत असताना can I get now, can I Can I go now? आत्ता मी जाऊ शकतो का? Can I go now please? मी आत्ता जाऊ शकतो का? तर can I go now अशा पद्धतीने आपण बोलू शकतो. मी आत्ता घरी जाऊ शकतो का? मी आत्ता घरी जाऊ शकतो का? Can I go home now please? Can I go home now? मी आत्ता माझ्या घरी जाऊ शकतो का? बघा, आपण काहीतरी विचारतोय, परवानगी मागतोय, पण परवानगी मागत असताना सुद्धा आपल्या बोलण्यामध्ये एक आदर असायला हवा. हं? त्याच्यानंतर मी माझा कुत्रा आणू शकतो का? Can I bring my dog? मी उद्या येताना किंवा मी तुमच्याकडे येत असताना पपी नावाचा आपला घरी कुत्रा आहे, तो एकटा राहू शकत नाही किंवा आपण त्याला सोडू शकत नाही. मग आपल्याला विचारायचं आहे, आपल्याला हे करायचं आहे कृत्य, पण त्यासाठी कोणाची तरी परवानगी हवी आहे. मी माझा कुत्रा आणू शकतो का? Can I bring my dog? Can I bring my dog sir please? मी उद्या माझा कुत्रा आणू शकतो का सर, असं तुम्ही विचारू शकता. किंवा मी तुला काहीतरी विचारू शकतो का? आपल्याला काहीतरी कोणाकडून जाणून घ्यायचंय. आपण जर त्याला प्रेशर करून किंवा वेगळ्या कुठल्या पद्धतीने बोलून जर आपण त्याला काही विचारत असू, त्याच्याकडून घेत असू, तर ते तसं होऊ शकत नाही. मग आपल्याला रिस्पेक्टली बोलायचंय, त्याच्याकडून ते घ्यायचंय, तर एका वेगळ्या पद्धतीने विचारायचंय. कुठल्या? Can I ask you something? Can I ask you something? मी तुला काही विचारू शकतो का? ठीक आहे. मी तुमचा कॅमेरा वापरू शकतो का? Can I use your camera? Can I use your camera? मी तुमची वस्तू, आता आपल्याला वस्तू वापरायची आहे, आपण विस्कटून घेऊन वापरू शकत नाही किंवा चोरून कोणाची वस्तू वापरू शकत नाही, हे चुकीचं आहे. किंवा त्याच्याशी वेगळ्या पद्धतीने उद्धटपणाने बोलून पण आपण ती वापरू शकत नाही. बोलत असताना रिस्पेक्टली बोला, आदराने बोला, जेणेकरून तुम्हाला त्याचं उत्तरसुद्धा आदरामध्येच मिळत राहील. तुम्हाला एखाद्याची वस्तू वापरायची आहे, कॅमेरा वापरायचा आहे, Can I use your camera? Can I use your camera? मी तुमचा कॅमेरा वापरू शकतो का? मी तुमचा फोन वापरू शकतो का? Can I use your phone? Can I use your phone? मी तुमचा कॅमेरा वापरू शकतो का? आता हे झालं बघा तुम्ही करत असलेल्या गोष्टीसाठी. पण आता तुम्हाला कोणाकडून तरी करून घ्यायचंय, करून घेण्यासाठी सुद्धा तुमचा रिस्पेक्ट असायला हवा. बघा, करून घेत असताना सुद्धा, करून घेत आहे तुम्ही तर व्यवस्थितपणाने तुम्ही बोलायचं त्यांच्याशी, व्यवस्थितपणाने तुम्ही बोलू शकता. हं? मी तुझ्यासाठी टॅक्सी आणू का? मी तुझ्यासाठी टॅक्सी आणू का? Can I get you a taxi? मी तुझ्यासाठी टॅक्सी आणू का? तुझ्यासाठी काही आणू का? Can I get you something? Can I get you something? मी तुझ्यासाठी कॅ काही आणू का? तुझ्यासाठी कॉफी आणू का? Can I get you some coffee? मी तुझ्यासाठी कॉफी आणू का? हं? आपल्याला त्यांना काहीतरी द्यायचं आहे तर ते सुद्धा व्यवस्थितच द्यावं लागेल. तू थो थो तुझ्यासाठी थोडा चहा आणू का? Can I get you some tea? Can I get you some coffee? तुझ्यासाठी काही कॉफी आणू का? थोडी कॉफी आणू का? थोडंसं दूध आणू का? थोडासा चहा आणू का? ठीक आहे. एक ग्लास पानू पाणी आणू का तुझ्यासाठी?
मी तुझ्यासाठी एक ग्लास पाणी आणू का? एखादी व्यक्ती आपली आपल्यावर चिडचिडते, त्याला नको वाटते आपल्याकडून काही घेण्यासाठी, पण तुमची इच्छा आहे त्याची मदत करण्याची आणि त्याला खरंच त्या मदतीची त्यावेळेला गरज असेल, अशा वेळेला आपण रिस्पेक्टली can I अशा पद्धतीने प्रश्न विचारू शकतो की त्याची मदत करायची त्यावेळेला आपण कुठल्या पद्धतीने मदत करू शकतो. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, अशाच पद्धतीने आपण रिस्पेक्टली इंग्रजी बोलायची कशी हे बघितलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि विद्यार्थ्यांनो, या इंग्रजीचा अभ्यास तुम्ही नक्कीच करा, जेणेकरून तुमची इंग्रजी नक्कीच सुधारेल. चला तर विद्यार्थ्यांनो, भेटूयात एका नवीन अशा सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.